मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट दिल्लीतून. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय, तर इकडे मात्र मुंबईमधून मित्रांनो ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा सुरू. सविस्तर अपडेट. पक्ष चिन्ह शिवसेना धनुष्यबाण अखेर उद्धव ठाकरेंच्या हाती. नेमकं काय घडलंय मित्रांनो, बघूया सविस्तर महत्वाची अपडेट महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून. उद्धव ठाकरेंचे हात पुन्हा एकदा जबरदस्त बळकट. ठाकरेंना पुन्हा महाराष्ट्राच्या सत्तेवरती येण्यासाठी सर्वात मोठं मिळालं पाठबळ. शिवसेना जैसे थे. मित्रांनो, सविस्तरपणे जाणून घेऊया महाराष्ट्र आणि संपूर्ण देशाच्या इतिहासातील ठाकरेंच्या शिवसेनेसाठी अतिशय आनंदाची आणि शिवसैनिकांसाठी नक्कीच जल्लोष करायला लावणारी महत्वाची बातमी. मित्रांनो, सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये शिवसेना नावाचं वादळ सगळीकडेच घोंगावताना दिसतंय. भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवार यांना मात्र महाराष्ट्रात नवीन आव्हान ठाकरेंनी उभं केल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधू या सगळ्या निवडणुकांना एकत्र आल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन ट्विस्ट पाहायला मिळत असतानाच ठाकरेंच्या हाती शिवसेना आणि पक्षचिन्ह मिळाल्यामुळे आता उद्धव ठाकरेंचा आनंद द्विगुणित तर होतोयच, मात्र भारतीय जनता पार्टीने ज्यांनी उद्धव ठाकरे यांच्या हातून शिवसेना हिसकावून घेतली, शिवसेना नावाचं वादळ आपल्याकडे दोन दोन तुकडे केले गेले, मात्र मित्रांनो आता ठाकरेंची शिवसेना आणि ठाकरेंचा धनुष्यबाण दोन्ही देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला महाराष्ट्रातून पळता भुई थोडी करेल. नेमकं काय घडलंय पडद्याच्या मागे आणि उद्धव ठाकरेंचा आवाज कसा झाला बुलंद, जाणून घेऊया पुढच्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. महाराष्ट्राचं राजकारण दिल्लीच्या दरबारी. एकनाथ शिंदे यांनी कालच दिल्लीवारी केली. शिवसेनेचे नेते असणारे संजय राऊत यांनी म्हटलंय, शहा सेना, शिंदेची सेना म्हणजे शहा सेना आहे. जर शिंदेना महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारची जर काही संकट आलं तर ते त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष अमित शहा यांची भेट घ्यायला जातात. तशाच प्रकारे एकनाथ शिंदेंनी नरेंद्र मोदींची भेट दिल्लीत घेतल्याचं सध्या जाणवतंय. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का मुंबईत तर बसतोयच, मात्र दिल्लीत देखील सगळीकडेच खूप मोठा झंझावात ठाकरेंचा सुरू होतोय. या सगळ्या घडामोडीमुळे शिंदे सेना अतिशय अस्वस्थ आहे. ठाकरेंची शिवसेना आनंदी तर शिंदे सेनेला सर्वात मोठं भगदाड. या सगळ्या टायमिंगवरती महाराष्ट्राचं लक्ष लागले फक्त उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवरती. मित्रांनो, ठाकरेंची शिवसेना फोडली, ठाकरेंचे नेते फोडले, भाजपाने एका शिवसेनेचे दोन शिवसेना केल्या. स्वतःला महाराष्ट्रात शाबूत राहण्यासाठी, महाराष्ट्रावर सत्ता काबीज करण्यासाठी, मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी भारतीय जनता पार्टीने सगळं काही केलं.
उद्धव ठाकरेंची शिवसेना कशी काही नेस्तनाबूत होईल, ठाकरेंचं संपूर्ण राजकीय करिअर कसं काही संपेल या दृष्टीनं भाजपाने बरोबर जुळणी केली होती. मात्र ज्या उद्धव ठाकरेंनी, ज्या शिवसेना प्रमुखांनी भाजपला आतापर्यंत इथपर्यंत पोहोचवलं, 2 खासदारांची भाजपा 300 खासदारांवरती पोहोचली. एकनाथ शिंदे यांना देखील फोडण्यात भाजपने आपला नवीन डाव रचला. परंतु मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला धोका देण्याचं काम केलं तेच मात्र आता देशाच्या राजकारणातून त्यांना सर्वात मोठा धक्का बसतोय. सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी येते. कपिल सिब्बल, असीम सरोदे यांनीच या बातमीचा उहापोह करत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा कसा काही विजय होतोय हे सविस्तर सांगितलंय. यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मात्र खूप मोठा झटका बसतोय, कारण की गेली 3 वर्ष ठाकरेंची शिवसेना घेऊन फिरणारे एकनाथ शिंदे आता मात्र त्यांच्या हातातून हे शिवसेना पक्ष आणि शिवसेना चिन्ह दोन्ही देखील आता ठाकरेंच्या हाती येत आहे. आणि हे येत असताना भाजपला पहिला मोठा झटका बसतोय, कारण की जर शिवसेना पक्ष आणि चिन्ह नसलं तर शिंदे सेनेला सोबत ठेवणं देखील भाजपला इथून पुढे जड जाईल, कारण की फक्त पक्ष आणि चिन्ह या दोघांच्या जोरावरच एकनाथ शिंदेची शिवसेना या 2 निवडणुका लढल्या आणि जिंकली. मात्र तेच जर हातातून निसटलं तर एकनाथ शिंदेना सोबत ठेवणं देखील भाजपला जड जाईल. अशा करून त्यांची देखील खासदार आमदार एक अंकी आकडा येऊ शकतो, कारण की त्यांना जबरदस्त धक्का बसू शकतोय मित्रांनो. परंतु इकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना सुप्रीम कोर्टामध्ये कसं काही जिंकेल हे देखील महत्त्वाचं विधान सध्या सुप्रीम कोर्टातून येत आहे. मित्रांनो, शिवसेनेच्या निकालाची जरी बातमी 11, 12, 13, 14 या दिवशी निकाल असला तरी आजपासूनच एकनाथ शिंदेची शिवसेना एका महिन्याच्या आतमध्ये संपेल असं आज महत्त्वपूर्ण गौप्यस्फोट संजय राऊत यांनी केलाय. संजय राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे एकनाथ शिंदेची शिवसेना फक्त पुढील 15 ते 20 दिवस आहे. या 15 दिवसामध्ये शिंदेची शिवसेना कुठे असेल, शिंदेची आमदार खासदार कुठे असतील, सगळे भाजपात विलीन होतील. भाजपने त्याचमुळे हा डाव आखला होता आणि भाजपा त्याच प्रकारचं राजकारण करत होती. आणि आता अखेर पुढील 8 दिवसामध्ये शिंदेच्या शिवसेनेला घरघर लागून शिवसेना आणि पक्ष ठाकरेंच्या हातात तर आमदार आणि खासदार भाजपच्या हातात अशी शिंदेची गत होईल. ठाण्यात मात्र त्यांना एकट्यालाच राहावं लागेल असंही त्यांनी महत्त्वाचं विधान केलंय. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सगळ्यात मोठा धक्का बसतोय तो या 11, 12, 13 तारखेला. मित्रांनो, याच दिवशी शिवसेनेचा निकाल, याच दिवशी शिवसेनेची बाजू उद्धव ठाकरेंचे वकील सुप्रीम कोर्टात मानतील आणि त्या वकिलाला चॅलेंज म्हणून एकनाथ शिंदे देखील सध्या दिल्ली दौऱ्यावरती आहेत. आपल्याला काय करता येईल का यासाठी दिल्लीत नरेंद्र मोदींची भेट घेतल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. परंतु सुप्रीम कोर्टाच्या वकिलांनी देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला चारी बाजूनी घेरल्याचं जाणवतंय.
सध्या म्हटलं गेलंय की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला हरवणं सुप्रीम कोर्टात जड चाललंय. एकनाथ शिंदे मोठे संकटात आहेत, त्यांचे आमदार अस्वस्थ आहेत, मंत्री देखील संकटात आहेत. म्हणून तर एकनाथ शिंदेना दर महिन्याला 2-3 वाऱ्या दिल्लीच्या वाऱ्या कराव्या लागतात. जर वाऱ्या नाही केल्या तर मात्र पक्षाने चिन्ह हातातून जाईलच, परंतु न्यायदेवता अगदी योग्य न्याय देईल, तो न्याय उद्धव ठाकरेंच्या बाजूने देईल, असं देखील सगळ्यात महत्त्वाचं विधान सध्या कपिल सिब्बल, असीम सरोदे यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंचा विजय जवळजवळ 99% झाल्यास जम असल्याचं असीम सरोदे यांनी म्हटलंय. परंतु सुप्रीम कोर्टाची औपचारिकता घोषणा आणि सुप्रीम कोर्टातून निकालपत्रक येणं बाकी असलं तरी देखील उद्धव ठाकरेंचा आवाज दिल्लीपर्यंत जाण्यापासून कोणीही रोखणार नाही, असं कपिल सिब्बल यांनी कालच म्हटलं होतं. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी देशाच्या राजकारणात खूप वेगवान स्वरूपात घडत असल्या तरी देखील शिवसेना नावाचं वादळ मुंबईतून थेट दिल्लीपर्यंत जात आहे आणि पुन्हा आपली शिवसेना आहे तशी राहते. आगामी 2 दिवसामध्ये उद्धव ठाकरेंचा विजय सुप्रीम कोर्टात मोठा होईल, तेव्हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवर देखील 6 वर्षाची बंदी येऊ शकते. त्यामुळे 6 वर्षे पक्षावर बंदी, नंतर अपात्रता, आमदार देखील अपात्र. इकडे राहुल नार्वेकर यांच्यासह केंद्रीय निवडणूक आयोग यांना देखील जबरदस्त झटका आगामी काही दिवसात सुप्रीम कोर्टात बसणार आहे. या सगळ्या घडामोडी राजकीय खूप मोठ्या दिमाखात गाजवल्या जाऊ शकतात. उद्धव ठाकरे याचा खूप मोठा राजकारणाचा उहापोह करू शकतात. त्यामुळे आगामी महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंना देखील मोठं यश या मुद्द्यावर मिळू शकतं, ही देखील सर्वात महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी आगामी काळात घडतीलच, परंतु उद्धव ठाकरे मात्र पुन्हा एकदा आपली शिवसेना स्वतःच्या बळावरती आहे तशी उभी करण्यास यशस्वी होतील, ही देखील महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, उद्धव ठाकरेंच्या हाती त्यांची शिवसेना आणि पक्षचिन्ह भेटणं हे तुम्हाला कसं वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. ठाकरे पुन्हा एकदा जिंकतायत दिल्ली, दिल्लीत फडकतोय मुंबईचा भगवा झेंडा. आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.